नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही म्हणतो कारभार चालू आहे. मग तो विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कष्ट करणाऱ्या त्या ठिकाणी कामगारांचा प्रश्न असेल, या ठिकाणी अधिकारी वर्गाचा प्रश्न असेल, गोरगरिबीच्या जनतेचा प्रश्न असेल, अत्यंत भयंकर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तयार झाली आहे. आणि म्हणून ही परिस्थिती कुठे जर निवाळली पाहिजे तर त्यासाठी जे सुशिक्षित आहेत, जे कुठेतरी चांगल्या पदावर आहेत, त्यांनी कुठेतरी चांगलं काम केलं पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणायचे की जा तुम्ही तुमच्या भिंती कोरून ठेवा की तुम्हाला देशाची शासनकर्ते जमात बनायचे. आणि दुसरं म्हणायचे की जे शिकलेले आहेत, जे अधिकारी झालेले आहेत, त्यांना 2 दिवस सुट्टीचे दिले, शनिवार आणि रविवार, 5 दिवस त्या ठिकाणी काम करा, कष्ट करा. आणि त्या ठिकाणी काम करत असताना तुमच्याकडे आलेला जो कोणी गरीब एखादा माणूस असेल, त्याचं काम तुमच्याकडे रखडलेलं असेल, त्याचं प्रामाणिकपणे काम करा. पण शनिवार रविवारी घरी गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी ते 2 दिवस तुम्ही तुमच्या बहुजन समाजासाठी द्या, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी द्या, कष्ट करणाऱ्या माणसासाठी द्या, विद्यार्थ्यांसाठी द्या. आणि तुम्ही त्यांना समजून सांगा की बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना काय आहे आणि त्यांना काय अपेक्षित आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, जा समाजामध्ये जाऊन सांगा, राजकीय, सामाजिक, आर्थिक समानता असली पाहिजे, सगळे समान लेवलला असले पाहिजे. कुणी श्रीमंत नको, कुणी गरीब नको, कुणी मोठा नको, कुणी छोटा नको, कुणी आर्थिक परिस्थिती मोठा नको, कुणी गरीब नको. अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी सांगितल्या. परंतु आम्ही एका ठिकाणी बघतोय, भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत या ठिकाणी या देशाला जर सगळ्यात मोठा धोका कोणी दिलेला असेल तर शिकलेल्या लोकांनी दिला. कारण हे 2 दिवसाचा उपयोग त्यांनी कधी केला नाही. अण्णा, त्यांनी एक गोष्ट प्रकाशाने जाणवते की जो माझा बहुजन समाजातला अधिकारी झाला तो शनिवारच्याला निघतो आणि निघताना तिकडून येताना 1 किलो 2 किलो मटण घेतो, घरी जातो, मटण खातो, दारू पितो, आरामशीर झोपून जातो. रविवारची सुट्टी, शनिवारची सुट्टी मारतो आणि परत सोमवारच्याला कामाला जातो. म्हणजे 2 दिवस बुडवले. त्या 2 दिवसाची चीज केली असती, 2 दिवस समाजासाठी दिली असती तर आज समाजामध्ये आमिर गरिबांची जी श्रीमंत दरी तयार झाली, ती दरी तयार झाली नसती.
झोपायला लागले काय? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवा. टाळ्या ह्यासाठी वाजवायला लावल्या की तुम्ही परत हॉलमध्ये आले पाहिजे. मग तुमचं हे मेंदू आहे ना, तिकडं कुठं तरी भरकटत असतो. आज ज्या जोशने मी आलो होतो तो जोश संपलेला आहे माझा. आज मी नाराज आहे. मी हा कार्यक्रम 4 दिवसापूर्वी होणार होता, मी परदेशात होतो. मी भदे साहेबांना रिक्वेस्ट केली, साहेब मी मंगळ बुधवारी श्रीगोंद्यात आहे, त्या दिवशी ठेवा. त्यांनी माझं ऐकलं, परंतु तुम्ही लोकांनी नाही ऐकलं. ह्या लिस्टवर नावं किती आहेत पहा, 23 लोकांचे नावं आहेत आणि 4-5 मुली दिसतात. किती लाचारी आहे ही. सुरुवातच जर अशी असेल ते काय करणार आहेत भविष्यात जाऊन? ते आत्ता जर हवेत गेलेले असतील, हे निवडून आलेले किंवा पुढं अधिकारी होणार, शिपाई होणार, जे काय होणार असतील, ते आज जर ह्या कार्यक्रमाला नाही आले म्हणजे हे भविष्यात काहीच करू शकत नाही. हा माझा ठाम विश्वास आहे, 40 वर्षाचा अनुभव आहे.
तुमच्यासाठी कुणीतरी जीव तोडतंय, एक माणूस तुमच्यासाठी सत्कार ठेवतोय, तुमच्या फॅमिलीचा, तुमचा. तुम्ही काहीतरी दुनियासाठी म्हणजे देशासाठी करणार आहे, महाराष्ट्रात करणार म्हणून तुम्हाला इथं आणायचं आणि फक्त या सहा मुली दिसतात, त्याच्यापेक्षा वाईट काय? आणि एकही मुलगा नाही, एकही मुलगा नाही सत्कारासाठी आली तर खूप नाराज आहे मी. आणि भविष्यात काहीच करू शकत नाही, हे शेवटपर्यंत नोकरीसुद्धा करू शकणार नाही, माझा ठाम विश्वास आहे. अधिकारी होणं फार सोपं आहे, फार सोपं आहे, पण त्या खुर्चीवर 40 वर्ष टिकून राहणं फार अवघड आहे. आजच्या काळामध्ये खुर्ची टिकवणं सगळ्यात मोठी रेस आहे आज, आणि त्यातून मी आलेलो आहे. मी मुंबईचा राजा होतो, राजा, एका प्रांताचा राजा होतो, मी राजा म्हणून काम केलं. ते तुम्ही करणार आहेत उद्या आणि त्याचे मंत्र तुम्हाला देणार आहे मी आज, आणि ते आयुष्यभर बांधून ठेवायचे घरात. मुलींना तुम्ही आज नंतर तुमच्या डिक्शनरीमध्ये नाही हा शब्द काढून टाकायचा. नाही शब्द तुमच्या तोंडातून आलाच नाही पाहिजे. ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुम्ही फेल. आणि देवाने जे दिले आपल्याला वाणी, डोळे आणि कान, ह्यातले दोनच उपयोग करायचे, कान आणि डोळे. तोंड उघडायचंच नाही, सर्व्हिसमध्ये तोंड उघडायचं नाही आणि नाही म्हणायचं नाही. दोन शब्द खिशात ठेवायचे, इकडं नाही आणि इकडं तोंड बंद. हे घेऊन ऑफिसला जायचं. वरिष्ठांनी सांगितलं हे फाईल करून आण, यस सर. तुम्ही नाही म्हणला त्याला फाटे फुटणार. तुम्ही काम करू नका पण नाही म्हणू नका. तुम्हाला वरिष्ठांनी सांगितली फाईल संध्याकाळी पाहिजे, ते फाईल उचला, टेबलवर ठेवा, झोपी काढा, काय संबंध आहे, संध्याकाळी एवढंच बोला, सॉरी सर झालं नाही, संपला विषय. पण तुम्ही नाही म्हणलात तुमच्या मागे झंझट लागलाच. तुम्हाला आता उद्यापासून अनुभव येईल वरिष्ठ कसे असतात, बॉस कसा असतो. बॉसबद्दल कधी तोंडातून शब्द काढायचा नाही, शिपायाबद्दल कधी वाईट बोलायचं नाही, कलिगबद्दल कधी वाईट बोलायचं नाही. तुम्ही जिथं काम कराल ना ते तुमचे सगळे दुश्मन आहेत, तुमचे मित्र कोणी नाहीत. तुम्ही ज्या शाखेत काम करणार, ज्या ऑफिसमध्ये काम करणार, इकडं दुश्मन आहे, इकडं दुश्मन आहे, पुढे दुश्मन आहे, मागं दुश्मन आहे. तुमचं ऐकणार आणि वरती फेडिंग करणार. आणि ते कोण सांगते? तुम्हीच तुमच्या तोंडाने सांगणार. त्यापेक्षा तोंड उघडून दाखवा. आज माझ्यासारख्याचं मार्गदर्शन जर एक तास बाहेर ऐकले ना तुम्ही, तर तुमच्या आयुष्याचं कल्याण पण होऊन जाईल. आणि तुम्हाला सांगतो मुलींना, तुम्ही लोकांना सांगा MPSC किती सोपी आहे. तुम्ही उगाच डोक्या पाव आणता MPSC, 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 UPSC. MPSC सगळ्यात सोपी परीक्षा आहे, 10वी 12वीपेक्षा बी सोपी आहे.
फक्त टिक मार्क करायचं हो. 100 टिक मारा फक्त, तुम्हाला लिहायचं नाही, निबंध नाही, काय नाही, फक्त टिक मारायचं आणि उत्तर काढायचं. प्रश्न किती सोपे असतात. आता थोडं या मुलींनी केलंय. भारत देश डोळ्यासमोर आणा ना तुम्ही. आता आयुष्यभर 12वीपर्यंत ते शिकला. खालीपासून केरलापासून जम्मू काश्मीरपर्यंत, गुजरातपासून कलकत्तापर्यंत तुमचे जे काही असतील जिल्हे, राज्य जे आहेत, कुठल्या राज्यात काय काय, फक्त तेवढं केंद्रित करा, झाला अभ्यास तुमचा. त्या नकाशासमोर जम्मूपासून वाहणारी नदी कुठली, कुठला राष्ट्रीय मार्ग आहे, कुठल्या स्टेटमध्ये कुठलं फळ येतं, कुठल्या स्टेटमध्ये कुठला माल निघतो, आसाममध्ये चहा निघतो, गुजरातमध्ये काय, महाराष्ट्रात काय, कुठल्या राज्यातला खेळाडू.